महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक मायको सर्कल येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद व महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली होती. ही बैठक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यावेळी शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव रामजी रेपाळे, अजय बोरस्ते, बंटी तिदमे, हेमंत आप्पा गोडसे, विजय आप्पा करंजकर, राजू अण्णा लवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या बैठकीला नगरसेवक संतोष गायकवाड, नगरसेविका नयना गांगुर्डे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात विष्णुपंत बेंडकुळे, निवृत्ती इंगोले, स्वप्नील पाटील, विक्रम नागरे, योगेश शेवरे, शांताराम चांदोरे, भास्कर साळुंके, रामदास निकम, मुरलीधर पाटील, बाळासाहेब लांबे, गोकुळ पाटील, ज्ञानेश्वर पाटील, उत्तम मंडलिक, पंकज रा आरोते, राहुल उन्हाळे, संजय शिंदे, अंकुश खताळे, किशोर उन्हाळे, जगन डंबाळे, संजय खरात, पांडू साळवे, लक्ष्मण साळवे, यशवंत साळवे, प्रसाद घोडे, राजू गव्हाणे, बाबासाहेब बांगर, अशोक साळवे, विजय शिंदे, मंगेश आठवले, बाळा थोरात, नानासाहेब कदम, सुभाष मुंडे, मनोहर जाधव व सुरेश गांगुर्डे यांचा समावेश होता. या बैठकीत आगामी निवडणुकींसाठी संघटनात्मक बळकटीकरण, कार्यकर्त्यांची बांधिलकी आणि पक्षाच्या पुढील राजनीतीसाठी रणनीतीबाबत चर्चा करण्यात आली आहे. निष्ठावंत शिवसैनिकांच्या सहभागामुळे बैठक उत्साहवर्धक वातावरणात यशस्वीरित्या पार पडली आहे.
सर्वांचा न्यायालयावरती विश्वास आहे, न्यायालयाने त्याला मान्यता दिलेली आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नंतर आम्ही बोलायला लागलो की निकाल मॅनेज वगैरे होतात, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, ज्यावेळेस जनतेच्या न्यायालयामध्ये गेले, चाळीस आमदार घेऊन बाहेर निघाले आणि साठ आमदार घेऊन पुन्हा मध्ये गेले. आणि म्हणून जो ओरिजिनल खरा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक आहे, तो दुसरीकडे कुठंच राहू शकत नाही. तो फक्त शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आता आपल्याला जावं लागेल. आणि आम्ही सर्वजण मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी गेलो. सन्माननीय दादाजी भुसे साहेब यांनी वेळोवेळी जरी पक्ष पुढे असू द्या, परंतु मी एक बघितलं की शिंदे साहेब असतील, दादाजी भुसे साहेब असेल आणि अजून अनेक आमदार खासदार असतील, त्यांनी तो ती जरी शिवसेना असेल आणि तो कार्यकर्ता जरी काम घेऊन आला असेल तर त्याला कधी त्यांनी परत पाठवला.
आपल्या सर्वांना विनंती असणार आहे, पाठीमागच्या काळामध्ये आपल्या सर्वांवर पक्षाने जी जबाबदारी दिली होती शिवसैनिक नोंदणी अभियान, तर कोणकोणत्या पदाधिकाऱ्याने किती शिवसैनिकांची नोंदणी केलेली आहे. एकदा गणपती बाप्पाचं आगमन झाल्याच्या नंतर मला वाटतं की याचा आढावा आपल्याला घ्यावा लागणार आहे. कोणत्या शाखा प्रमुखाने, कोणत्या नगरसेवक महोदयाने किती.